माझ्या भावाला आणि नगरसेवकाला VIP दर्शन द्या, शिवसेना आमदार बांगर यांचा विठ्ठल मंदिर समितीवर दबाव. विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो वारकरी शेकडो किलोमीटर पायी चालून पंढरपुरात दाखल होतात. राज्यभरातून लाखो वारकरी आणि भाविक विठ्ठल नगरीत पोहोचतात. तासनतास रांगेत उभं राहून विठुरायाचं दर्शन घेतात. पण गरिबांच्या या विठुरायाच्या मंदिरात शिवसेनेचे आमदार संतोष बांगर VIP दर्शनासाठी मंदिर समितीवर दबाव टाकत असल्याचा प्रकार समोर आलाय. आमदार बांगर यांनी पत्रच विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीला पाठवल्याचं समोर आलंय. राज्यभरातून लाखो वारकरी एक एक टप्पा पार करत पायी चालत पंढरपूरच्या दिशेने निघालेत. पण दुसरीकडे पंढरपूरच्या मंदिरात दर्शनासाठी मंदिर समितीवर दबाव टाकण्याचे प्रकार समोर आला. पंढरपूर मंदिरात VIP दर्शनासाठी शिवसेना आमदार संतोष बांगर यांनी मंदिर समितीवर दबाव आणल्याचा प्रकार समोर आलाय. बांगर यांनी आपला भाऊ बांधकाम सभापती आणि नगरसेवक असलेले श्रीराम बांगर यांच्यासह इतर एकवीस कार्यकर्त्यांना दर्शन देण्यासाठी मंदिर समितीला पत्र पाठवलंय. VIP दर्शन बंद असताना आपल्या भावाला आणि त्यांच्या नगरसेवकाला दर्शन द्या अशी मागणी करत बांगर यांनी समितीवर दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मंदिर समितीने आधीच मुख्यमंत्री आणि पालकमंत्री यांनी VIP दर्शनाला आळा घातला असं त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. पण असं असतानाही आमदार बांगर यांनी आपल्या लेटर हेडवर मंदिर समितीला पत्रच पाठवलंय. पंढरपूर विठ्ठल मंदिरात दर्शन रांगेत किमान पन्नास हजार भाविक उभे आहेत. असं असताना आमदार महोदयांनीच समितीला एकवीस जणांसाठी पत्र पाठवलंय. VIP दर्शन बंद असतानाही आमदार बांगर यांनी पत्र का पाठवलं याबद्दल उलटसुलट चर्चेला उधाण आलंय. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची वाढती संख्या विचारात घेता मंदिर प्रशासनानं VIP दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात मंदिर समितीने एक परिपत्रक देखील प्रसिद्ध केलं होतं. आषाढी यात्रेच्या निमित्तानं आतापासूनच पंढरपुरात भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. येणाऱ्या भाविकांना विठ्ठल रुक्मिणीच्या वेळेत आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी वशिलाचं दर्शन बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. मागील काही दिवसांपासून वशिलाच्या दर्शनामध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झाली आहे. त्यामुळे दर्शन रांगेत उभे राहणाऱ्या भाविकांना तासनतास ताटकळत थांबावं लागत असल्याचा प्रकार घडतोय. यावर आता मंदिर समितीने वशिलाचं दर्शन बंद करण्याचा निर्णय घेतला. मंदिर समितीचे अध्यक्ष, सदस्य आणि कार्यकारी अधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय यापुढे कोणालाही मंदिरात दर्शनासाठी सोडलं जाणार नाही असा लेखी आदेश कार्यकारी अधिकाऱ्यांनी काढला होता अशी माहिती मिळाली.